आज सकाळपासून या ठिकाणी चक्का जाम आंदोलनामध्ये आपण देखील सहभागी झालात. काय सांगणार या ठिकाणी सत्ताधारी जे काही आमदार आहेत ते या आंदोलनामध्ये खरं तर निपक्षवादी म्हणावं लागेल. हा मोर्चा सर्व पक्षांचा हा मोर्चा होता आणि सर्व पक्षाचे जे काही नेते होते, जे काही पदाधिकारी होते, त्यांचं येणं या ठिकाणी गरजेचं होतं. मात्र आज सत्ताधारी आमदार कुठेतरी त्यांनी दांडी मारलेली आहे. काय वाटतं आपल्याला एकंदरीत?
नमस्कार सर्व पत्रकार बंधूंचे. तसं बघायला गेलं तर सत्ताधार पक्षाने यायला पाहिजे होतं. शेवटी समाज आहे, समाजाला एकटं सोडून त्यांना चालणार नाही. शेवटी समाजातच यावं लागणार आहे, समाजातच मरावं लागणार आहे. त्यांना यायला पाहिजे होतं त्यांनी.
काय वाटतं एकंदरीत जे काही 17 वर्ग पेसा भरते अद्याप शासन
आणि सरकारची झोप उडवणार म्हणजे आदिवासी उडवणार. हे झोपलेला हे सरकार आहे, झोपलेलं सरकार, यांना जर आम्ही मनावर जर घेतलं तर 2 दिवसात याच्या झोपा सुद्धा उडू शकतात. अशी आदिवासींची पावर आहे.
येता विधानसभेत काय भूमिका असणार आहे?
नाही, याच्यात आम्ही उलगुलान करू शकतो. सत्ताधारी असो बा कोणताही असो, आम्ही त्यांना कोणालाच मदत करू शकणार नाही. अशी आमची युवकांची ताकद आहे आणि आताचे युवक आहेत, सक्षम झालेले आहेत.
जर आपल्याला न्याय मिळाला नाही तर आपण पुढची भूमिका काय करणार?
काय, आम्ही डायरेक्ट मतदानावर बहिष्कार टाकून देऊ ना.
मतदानावर बहिष्कार टाकून प्रश्न सुटणार आहे?
बिनधास्त, का बरं सुटणार नाही? पॉप्युलेशन तेवढं आहे ना आदिवासींचं.
आदिवासींच्या लढ्यासाठी आदिवासी जे काही तरुण तरुणी आहेत यांच्या लढ्यामध्ये आज सामील झाले. निपक्ष मोर्चा आज म्हणावा लागेल आणि या मोर्चामध्ये सत्ताधारी सामील नाही झाले. काय सांगणार या सगळ्या संदर्भामध्ये?
आता सांगायला गेलं तर कोणीच अडाणी राहिलेलं नाहीये. आज आमदार खासदार जरी म्हटलं तर सगळे शिकलेले सवरलेले आहेत. आज आदिवासी बांधव रस्त्यावर उतरलेला आहे, ते सगळ्यांना जाणून त्यांनी आज आदिवासी बांधवांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी हजर असायला हवं होतं. आणि म्हणजे सांगायला गेलं तर प्रत्येक घरातला आलेला हा तरुण वर्ग शेतकरी घरातला आहे. आज शेतकरी हा पोटाला आट्या देऊन त्या तरुण वर्गाला शिकवतो. त्याचंही काही स्वप्न असतं की माझा मुलगा अधिकारी व्हावा. जे अधिकारी इथं बसलेले आहेत त्यांचे बी स्वप्न असतात की या ठिकाणी माझाही पोरगा अधिकारी व्हावा. म्हणून माझी एवढीच कळकळीची विनंती आहे सरकारला का आदिवासी बांधवांचं कधीच त्यांनी म्हणजे हे अंत पाहू नये आणि जे पेसा भरते ती त्यांनी तात्काळ करावी, वन हक्क जे आहे ते त्याच्या अंमलबजावणी करावी, एवढंच माझी सरकारला विनंती आहे. नंतर अन्यथा आम्ही रस्ता रोको आंदोलन हा कायमस्वरूपी चालूच राहणार. रात असो पहाट असो, आम्ही हा रस्ता रोको आंदोलन सुरूच राहणार.
आदिवासी समाज हा डोंगर दऱ्यांमध्ये राहणारा लाजरा बुजरा असा समाज रस्त्यावरती उतरायला जरासा घाबरायचं कारण पोलीस प्रशासन आणि ह्या गोष्टी जर बघितल्या तर आमच्या समाजातील लोकांमध्ये, तरुणांमध्ये ती हिंमत होत नव्हती. मात्र आज समाजातील ज्या काही विविध संघटना असतील, विविध पदाधिकारी असतील, या लोकांच्या ताकदीने, समाज जागृतीने आज कुठेतरी आमचा समाज एकजूट व्हायला लागलेला आहे.
तर उद्यापासून आम्ही सर्व सरकारी कार्यालय, फक्त दवाखाने सोडून सगळ्या कार्यालयांना टाळेबंद आम्ही लावणार आहोत. आणि जे रस्त्यावर पुन्हा ज्या ज्या ठिकाणी रस्ते खेड्यात असो, शहरात असो, मोठ्या सिटीमध्ये असो, सगळे रस्ते सुद्धा आम्ही बंद करणार आहोत. आणि हेही जर त्यांनी सरकारने दखल घेतली नाही तर आमच्या आदिवासी पट्ट्यामधून जेही रेल्वे जातात त्या रेल्वे ट्रॅकवर आम्ही बसणार आहोत आणि रेल्वे रोड गाड्या पण अडवणार आहोत.